जवळजवळ आता साठ वर्ष झाली, सत्तर वर्ष की ह्या अभ्युदयनगरच्या ज्या जीर्ण इमारती पूर्ण झालेल्या आहेत सगळ्या. इथे आता प्रत्येकाचे सिलिंग्स पडतायत.
तर मागच्या वेळेला जेव्हा आम्ही रिपेअर केलं होतं तेव्हा ऐंशी हजार रुपये प्रत्येक रूममध्ये आम्ही रिपेअरसाठी काढले.
आता मी घ- घरकाम करते, तिथे मी घरकाम करताना मी त्यांचं घर बघते तर मलाही काहीतरी वाटतं की हे माझं पण घर असा कधी ना कधी असावं.
पण यापुढचं आमचं आयुष्य आणि आमच्या मुलांचं आयुष्य खूप आनंदात आणि समाधानात, सुखासमाधानात जाईल.
देवाभाऊ जे जे आपले डिक्लेअर केलं सहाशे एक्केचाळीस एरिया, घराचं स्वप्न जे पूर्ण होणार आहे साहेब, कुठेतरी याची दखल आपल्या फडणवीस साहेबांनी घेतलेली आहे आणि ती पूर्ण होणार आहे साहेब.
आणि आम्हाला खरोखर आनंद आहे. सहाशे आठ दोनशे आठवरून सहाशे एक्केचाळीस आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, प्रत्येक रहिवाशांना प्रत्येकाची वैयक्तिक कार पार्किंग मिळते.
devendrafadnavis सरकारच्या काळामध्ये अभ्युदय नगरच्या पुनर्विकासाचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्यामुळे लोकांमध्ये आनंदसुद्धा दिसतो इकडच्या रहिवाशांमध्ये. आणि अभ्युदय नगरचे रहिवाशी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्यासोबत जी आहे ती चर्चा करणार आहोत. किती वर्षांचा हा एकंदरीत लढा आहे अभ्युदय अ, नगरचा आणि तुमच्या काय भावना आहेत? आता तुम्हाला पुनर्विकासाचा मार्ग मोकळा झालाय, नवं घर मिळणार.
जवळजवळ आता एक अठरा एक वर्ष झाली या गोष्टीला, कारण आमचे तीन महासंघ झाले आतापर्यंत. पण ह्याच्यानंतर मला वाटते आत्ता आमच्याकडे म्हणजे म- देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर या गोष्टीला खरोखर चालना मिळाली आणि तिथूनच आज त्या डेव्हलपमेंटला खरी चालना भेटून आज लोक लोकांना अपेक्षा आहे की आता इलेक्शन झाल्यानंतर याचं कुठेतरी डिक्लेरेशन होईल आणि लोकांना सुसज्ज असं सहाशे एकेचाळीस स्क्वेअर फुटाचं घर मिळेल.
आमची फॅमिली जवळजवळ nineteen fifty seven nineteen fifty तिथे राहते आहे आणि जवळजवळ आता साठ वर्ष झाली, सत्तर वर्ष की ह्या अभ्युदयनगरच्या ज्या जीर्ण इमारती पूर्ण झालेल्या आहेत सगळ्या. इथे आता प्रत्येकाचे सिलिंग्स पडतायत, सगळ्या घ अशा घटना घडतायत. तर आता अशा पद्धतीने जे आम्हाला आता देवाभाऊ जे जे आपले डिक्लेअर केलं सहाशे एक्केचाळीस एरिया, तो सुखद धक्कामध्ये आम्हाला आहे. आणि हे जे AbhyudayaNagar ते देवाभाऊच करू शकतात, आपले लाडके मुख्यमंत्री devendrafadnavis हेच करू शकतात, बाकी कोणी करू शकत नाही. आमचा पूर्ण विश्वास आमचा त्यांच्यावर आहे साहेब. दोनशे आठमध्ये ज्या आमची पिढी आमची राहत होतो ते ॲडजस्ट होतं सगळं, पण आता मुलं मोठी झाली, सगळं मोठं प्रपंच वाढला सगळा. दोनशे आठमध्ये काय होतं साहेब, आता सहाशे एक्केचाळीस मोठा एरिया मिळतो आहे, ते खरोखरच सगळ्यांचं एक स्वप्न आहे, घराचं स्वप्न जे पूर्ण होणार आहे साहेब. खरोखरच म्हणजे आमचं एक नशीब समजावं की कुठेतरी याची दखल आपल्या फडणवीस साहेबांनी घेतलेली आहे आणि ती पूर्ण होणार आहे साहेब.
लहान घरामध्ये लोक आता राहत होते, त्यात त्यांना मोठं घर मिळणार आहे, म्हणजे त्यांचा सुद्धा विकास होईल ना. देवभावानी जे जे करतायत त्याचा आम्हाला आनंद आहे आणि आम्ही का लहान घरातून मोठ्या घरात जातो आहे तो पण आम्हाला आनंद आहे. मग असंच घर आम्हाला लवकरात लवकर मिळावं. डे बाय डे फॅमिली वाढत जाणार, मग त्याप्रमाणे त्यांनासुद्धा जागेचा सुद्धा प्रॉब्लेम होत जाणार, मग तो होऊ नये. त्यामुळे हे जे करतायत देवबाबू त्याचा आम्हाला आनंद आहे.
आणि आम्हाला इथे साठ वर्ष झालेली आहेत, पण माझंही स्वप्न आहे की आम्हालाही घर चांगलं मिळावं. आता मी घ- घरकाम करते, तिथे मी घरकाम करताना मी त्यांचं घर बघते तर मलाही काहीतरी वाटतं की हे माझं पण घर असा कधी ना कधी असावं. पण मी देवाला प्रार्थना करते की आमचं घर कधी मिळणार. पण आता मी देवा सा साहेबांना की हे सांगते की आम्हाला तुम्ही लवकरात लवकर हे घर आम्हाला द्या, आमची स्वप्न पूर्ण करा. आमच्या या छोट्या घरामध्ये आम्हाला आता ना- आत- बाहेरून आमच्या सेक्रेटरीनी सगळं कलर करून व्यवस्थित केले, पण जे आतून जे काम आहे ते सगळं डगमळलेलं आहे. तसं आतून बाहेरून छान दिसतं, पण आतून जरा बघा की कसे आम्ही राहतो ते.
माझी दुसरी पिढी आहे, माझे वडील होते, त्याच्यानंतर मी आणि आता माझी मोठी मुलं पण आहेत, म्हणजे आमची तिसरी पिढी आहे घरात राहते. आणि घर आता लहान असल्यामुळे एवढं राहणं पण खूप असोयीस्कर होतं, तसं सोयीस्कर नाही. आणि आता मागच्या वीस वर्षापासून इकडे पुनर्वसनाचं चालू आहे, पण सर्वजण येतात आणि आमच्या तोंडाला पानं पुसून चालू पडतात. पण आता जर दवे फडणवीस साहेबांनी सांगितलं आहे की करू आम्ही, आणि त्या दिवशी आमच्याकडे साटम साहेब आले होते, त्यांनी पण सांगितलं की सहा महिन्याच्या आत तुमचा प्रोजेक्ट चालू होईल. आम्ही आशा लावून धरूयात की लवकरात लवकर झाला पाहिजे, कारण ह्या बिल्डिंग सा साठ सत्तर वर्षाच्या झालेल्या आहेत, त्याला आम्ही आठ वेळा रिपेअर केलेले आहेत, अजून किती रिपेअर करायचं आम्ही? आता मागच्या वेळेला जेव्हा आम्ही रिपेअर केलं होतं तेव्हा ऐंशी हजार रुपये प्रत्येक रूममध्ये आम्ही रिपेअरसाठी काढले, अजून किती काढत बसायचे आम्ही? आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आशेने बघतो आणि आम्हाला वाटतं ते करतील, नक्की करायलाच पाहिजे त्यांनी. आणि आमचं आम आमचं हे झालेलं आहे, आता कडेलोट झालेला आहे सर्वांचा, कारण खूप वर्ष हे सर्वजण येतात आणि आम्हाला आ- हे करून आश्वासनं देतात आणि जात आहेत. पहिला जे बिल्डर आले होते त्यांनी चार साडेतीनशेपासून सुरुवात केली आणि देवेंद्र साहेबांनी चारशे सहाशे एक्केचाळीस अठ्ठेचाळीस सांगितलं. म्हणजे आमचं स्वप्न आहे ना, ते स्वप्न पूर्ण करतायत ते. आमचे सर्वांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी असतीलच.
कारण आपल्या आयुष्यामध्ये घर इतकं मोलाचं स्थान ठरतं की त्याच्यासाठी आपण किती धडपड करतो. आणि आम्ही या जेव्हा आम्हाला ही कल्पना आली किंवा आम्हाला हे कळलं की आपलं रिडेव्हलपमेंट होणार आहे आणि त्या मिळण्याच्या अगोदरच आम्ही त्या स्वप्नातच आता सध्या वावरतोय आणि ते स्वप्न बघतोय की हे स्वप्न कधी खरं ठरणार आहे. devendrafadnavis यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे की फडणवीस साहेबांशिवाय हे कोणीही स्वप्न आमचं खऱ्यामध्ये उतरवू शकणार नाही आहे. आणि यासाठी आम्ही त्यांच्या पूर्ण पाठिंब्याची आणि आमचं स्वप्न जे आहे की आज आम्ही जे दोनशे स्क्वेअर फीटच्या घरामध्ये राहतोय आणि इतक्या अडचणींना आम्ही सामोरं जातोय आणि अगदी लहानपणापासून आम्ही इथे राहून ज्या अडचणींना सामोरं जाऊन तरीसुद्धा आम्ही इथे दटून राहिलेलो आहोत, पण यापुढचं आमचं आयुष्य आणि आमच्या मुलांचं आयुष्य खूप आनंदात आणि समाधानात, सुखासमाधानात जाईल ही आम्हाला फक्त साहेबांकडूनच खूप अपेक्षा आणि इच्छा आहे की ते आमचं स्वप्न खऱ्यात उतरवतील.
मी आता तीस वर्षाचा असतानापासून ह्यांचा चाललेलं आहे की रिडेव्हलपमेंटच्या हे चाललेलं आहे सुरुवातीपासून. नुसतं बॅनर लावत गेले की आम्ही करतोय आम्ही करतोय, पण आजपर्यंत काहीच झालं म्हणजे आमदार असताना, खासदार असताना, नगरसेवक त्यांचा असताना, इव्हन मधल्या अडीच वर्ष मुख्यमंत्रीसुद्धा असताना, म्हणजे पुढे काहीच सरकलं नाही ते.
तर आता आम्हाला आशा आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे काय आश्वासन दिलं आहे सहाशे एक्केचाळीसचं ते पूर्ण होईल म्हणून.
मुख्यमंत्री साहेबांनी घोषणा केली तर नक्कीच पूर्ण होईल अशा आशा बाळगतो.
AbhyudayaNagar हा मध्यमवर्गीयांचा वसाहत आहे आणि गेली जवळजवळ या वसाहतीला पंचावन्न ते साठ वर्ष झालेली आहे. सगळ्याच इमारती सगळ्याच इमारतीमध्ये जवळजवळ पाच वेळ सहा वेळ हा री त्यांनी रिपेरिंग केलेले आहे आणि एवढं रिपेरिंग करून पण घराच्या आतमधले सिलिंग आहे ना, हे कोसळते आहे. त्यामुळे आत्ताच्या सरकार जे आहे महायुती सरकार, त्याच्यामध्ये devendrafadnavis असतील, गणेश आपला एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, ह्या लेखी जो अभ्युदयनगर वासियांसाठी जो ठोस पाऊल उचललं आहे, ह्या लोकांना घर द्यायचं आहे. आज आम्ही राहतो दोनशे आठ स्क्वेअर फुटामध्ये. दोनशे आठ फुटामध्ये राहून माझं वडील, मी आणि स्वतः आता माझा मुलगा पंचवीस वर्षाचा आहे, म्हणजे आमची तिसरी पिढी चालू आहे. आज जे देवाभाऊने आम्हाला जे स्वप्न दाखवलं आहे ते स्वप्न शंभर टक्के नाही, एक हजार एक टक्के सत्यात उतरणारच. आमचा देवाभाऊंवरती आणि या महायुतीच्या सरकारवरती शंभर टक्के विश्वास आहे. आणि नुसतं अभ्युदयनगरवरती नाही तर त्या लोकांनी, त्या बी जे पी सरकारने आज पुऱ्या देशामध्ये जे इन्फ्रास्ट्रक्चरची कामं केली आहेत, रिडेव्हलपिंगची कामं केली आहेत, ही म्हणजे आत्ता ह्याच्या मागे पण कधी केली नव्हती, इथून पुढे होतील हीही मला माहीत नाही. पण आत्ता जे सरकार चालू आहे, भारतीय जनता पार्टी युती महायुती सरकार, हे शंभर टक्के आपल्याला हे घर सुसज्ज मिळेल आणि आम्हाला खरोखर आनंद आहे. सहाशे आठ दोनशे आठवरून सहाशे एक्केचाळीस आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, प्रत्येक रहिवाशांना प्रत्येकाची वैयक्तिक कार पार्किंग मिळते. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो निकाली काढलेला आहे. त्याच्यामध्ये कॉर्पस फंड असेल, अम्युनिटीज असतील, हे सगळं आम्हाला सुसज्ज घर मिळेलच. कारण आमच्या आजूबाजूला टॉवर बघून असा आनंद होतो आहे की आमचंही ह्या दोन महिन्यामध्ये आमचा नारळ फुटेल असं त्या दिवशी दोन दिवसापूर्वी मुंबईचे अध्यक्ष अमित साटम साहेब आले होते, त्यांनी छाती ठोकपणे सांगितलं आहे, नुसतं AbhyudayaNagar नाही तर जिजामाता नगरचाही पुनर्विकास तुम्हाला दोन महिन्यात नारळ फोडून दाखवणार, नाही तर मी येणार नाही, असं त्यांनी शब्द दिलेला आहे. आणि आमचाही अभ्युदयनगरच्या ह्या दोन महिन्यामध्ये बिल्डर डिक्लेअर होईल, एरिया डिक्लेअर होईल, कॉर्पस पण डिक्लेअर होईल, आतमधले अम्युनिटीज डिक्लेअर होतील, सगळं होईल आणि सगळं व्यवस्थित. आम्हाला देवाभवनवरती शंभर टक्के विश्वास आहे.
खूप भावना आहेत आमच्या, खूप आनंद आहे. मी माझ्या आईबाबांना बघितलं आहे की ते खूप वर्षापासून मी बघतो आहे की काय एम्युनिटीज नाही आणि आता आम्हाला खूप आनंद आहे. फुल प्रायव्हसी पाहिजे, नवीन नवीन एम्युनिटीज मिळणार. आम्हाला कधी असं एम्युनिटीज मिळाले नाही अजूनपर्यंत. नवीन ग्राउंड मिळणार, स्वतःची पार्किंग मिळणार, रूम मोठ्या मोठ्या मिळणार. आम्ही लहान रूममध्ये राहत होतो, तिथे आम्हाला फुल कंजस्टेड राहत होतो. फॅमिली मोठी होती आमची. ते आता जेव्हा आम्ही मोठ्या रूममध्ये जाऊ तेव्हा मला प्रॉपर राहायला मिळेल, जागा मिळेल.
आधी आम्हाला म्हणजे स्टडी करायला काही असं म्हणजे खूप डिफिकल्ट होतं की स्टडी कसं करणार एवढ्या छोट्याशा घरी. खूप डिस्टर्बन्स होतात घरचं, मग किचनचा आवाज वगैरे, ते खूप डिस्टर्बन्समुळे आम्हाला स्टडी म्हणजे करायचं आता एवढं फोकस नाही लागायचा. तर आत्ता जसं आम्हाला समजलं की सिक्स फॉर्टी वन कार्पेट आम्हाला जसं की भेटणार आहे.
पुनर्विकास अभ्युदयनगरचा हे हजारो कुटुंबांनी एक उराशी बाळगलेलं एक स्वप्न आहे आणि गेले पंधरा वीस वर्ष हा प्रश्न र रखडलेला होता, पण तो मा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फड फडणवीसजी यांच्या माध्यमातून तो सुटला. सध्या तरी आमचं असं टेंडर फ्लोट झालं आहे आणि त्याच्यावर प्रक्रिया चालू आहे, प्रोसेस चालू आहे असं कळतं आहे. तर त्याबद्दल खूप म्हणजे अभिमान पण आहे आणि खूप आनंद पण आहे. तर कसं आहे की आमचं आयुष्य जवळजवळ दोनशे आठ स्क्वेअर फीटमध्ये गेलं आतापर्यंत, तर ते एक स्वप्न आहे की एक मोठा फ्लॅट आम्हाला मिळावा प्रत्येकाला आणि ज जेणेकरून आमचं पुढची पिढी आहे त्यांचंही लाईफचं जे स्टँडर्ड आहे ते थोडं मेंटेन होईल, चांगलं म्हणजे मेंटेन होण्यापेक्षा त्याचा प्रोग्रेस होईल असं असं मला वाटतं. आणि या गोष्टीचा मला खूप आनंद आहे आणि आमचं हे स्वप्न जे आहे ते या सरकारने लवकरात लवकर पूर्ण करावं अशी मला त्यांची अशी आम्ही त्यांना विनंती करतो आणि त्यांना मी खूप शुभेच्छा देतो.
आपण बघतोय की अभ्युदयनगरच्या पुनर्विकासाचा मार्ग जो आहे तो आता मोकळा झालेला आहे आणि रहिवाशांच्या चेहऱ्यावर तो आनंद स्पष्टपणे आपल्याला दिसतोय. आणि त्याचबरोबर येत्या चार महिन्यांमध्ये इकडचा नारळ फुटेल आणि पुनर्विकासाचं काम सुद्धा सुरू होईल असा विश्वास इकडचे रहिवासी व्यक्त करताना दिसत आहे. मी विहंग ठाकूर, AbhyudayaNagar, मुंबई.